मंडळी नमस्कार. आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बनगरवाडीचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री विक्रम शिंगाडे यांना नुकताच लोकमतचा सरपंच अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. पाहुयात याबाबतची सविस्तर बातमी. माण तालुक्यातील बनगरवाडी गावचे कार्यकुशल आणि आदर्श सरपंच श्री विक्रम शामराव शिंगाडे यांनी गेल्या 2 वर्षात गावकुसात केलेल्या विकास कामांची नोंद घेऊन महाराष्ट्राचा मानबिंदू असलेल्या दैनिक लोकमत या आघाडीच्या वृत्तपत्रानं त्यांचा आदर्श सरपंच पुरस्कार देऊन विशेष सन्मान केला. सातारा येथील पानमळेवाडी येथे बीकेटी टायर्स प्रस्तुत लोकमत सरपंच अवॉर्ड पॉवर्ड बाय संतूर आणि मलाबार गोल्ड अँड डायमंडचा वितरण सोहळा शुक्रवारी दिनांक 16 मे रोजी पानमळेवाडी, तालुका सातारा येथील विठ्ठल मंगलम हॉलमध्ये मोठ्या दिमाखात पार पडला. प्रारंभी लोकमतचे संस्थापक संपादक थोर स्वातंत्र्य सेनानी दिवंगत जवाहरलालजी दर्डा यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्यातील तमाम सरपंचांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, सुप्रसिद्ध वक्ते आणि उद्धव सेनेचे उपनेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, पुणे विभागाचे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, सहाय्यक उपाध्यक्ष मकरंद देशमुख, वृत्तसंपादक हनुमंत पाटील, मुख्य शाखा व्यवस्थापक संतोष भोगशेट्टी, शिवसंकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक अभयसिंह जगताप, बीकेटी टायर्स ॲग्रोसेलचे राज्याचे प्रमुख जुबेर शेख, मलाबार स्टोअर हेडचे कमल नायर, संतूर सेल्स मॅनेजर ऋषिकेश राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास पूजा झुंबा अँड डान्स क्लासेसच्या कलाकारांनी गणेशवंदन सादर केल्यानंतर पुरस्कार वितरण सोहळ्यास प्रारंभ झाला. यावेळी गावातील जलव्यवस्थापन, बनगरवाडी गावात लोकसहभागातून उपलब्ध केलेल्या पायाभूत सुविधा, वृक्ष लागवड, ग्रामसुरक्षितता आणि गाव एकसंघ ठेवण्याचा केलेला प्रयत्न आदी कामांची दखल घेऊन लोकमतच्या सरपंच अवॉर्डसाठी निवड झाल्याचं त्यांनी सांगितलं. धन्यवाद. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.